तर फायनली मित्रांनो, भरपूर पाऊस आहे तुळजापूरमध्ये. मंदिराकडे जाऊन वगैरे आलो, दर्शन घेतले. बघू शकता सगळ्यांची हालत, भिजलोय सगळे.
सकाळी स्टारचा शर्ट लिहून आलती, आता कुठं जत्राचा शर्ट लिहून आली.
तर पूर्ण भिजलोय. आता सगळ्या पोरांची प्लॅनिंग झाली आहे येरमाळ्याला जायचं. तर
आम्ही येरमाळ्याला निघतोय. तुम्हाला येरमाळ्यात दुसरा व्लॉग धावतो.
शुभम शेठ म्हणतात तसंच करू, इथून पहिले निघूयात आपण. एसी वगैरे चालू केले, पण भाऊला गरम एसी चालू करायचंय.
हे कपडे वाळू दे राव.
दोन लाईटी बंद करा.
आणि बघू काय होतं काय नाही ते. आता निघतोय आम्ही डायरेक्ट येरमाळ्याला. बघू रस्त्यामध्ये काय कुठं थांबलं तर पुढचा व्हिडिओ बनवूयात. तर चला मित्रांनो, भेटूया डायरेक्ट येरमाळ्यामध्ये दुसऱ्या व्लॉगसाठी. चला भेटा, गुड नाईट मित्रांनो, काळजी घ्या.
चालू करा हा.
बघू शकता मित्रांनो, फुल पाऊस चालू झालेला आहे आणि हॉटेल भाग्यश्री.
कुठं आहे?
हॉटेल भाग्यश्री.
बंद आहे सध्याला.
सध्या बंद आहे. इथं हत्ती हत्ती वगैरे काही दिसत नाहीये बाहेर. नाही नाही, हत्ती तो का तिथं दिसतोय बाहेर.
हत्ती?
काय तिकडं?
अरे हाय का?
तर आता आपल्याला हॉटेल भाग्यश्री ते दिसलाय. आता आपण जाणार आहेत कुठे तर धाबा उघडून जेवणार आहेत.
गरिबी का धाबा.
गरिबी का धाबा, पैसेवाले का धाबा नाही, गरिबी का धाबा.